रिसोड शहर व तालुक्यातील भक्तांचे श्रद्धास्थान असलेले चाफेश्वर संस्थान येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रिसोड येथील लोणी मार्गावर स्थित श्री चाफेश्वर संस्थानामध्ये कार्तिक पौर्णिमेनिमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्तिक महिन्याच्या प्रारंभापासूनच महिनाभर चाफेश्वर संस्थानामध्ये दररोज सकाळी काकड आरतीचे आयोजन करण्यात येत होते. काकड आरतीची कार्तिक पौर्णिमे पौर्णिमेनिमित्ताने समाप्ती म्हणून रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. चाफेश्वर संस्थानाच्या वतीने छत्तीस वर्षापासून अविरत महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी संस्थानाच्या वतीने आयोजित करण्यात येत असलेल्या महाप्रसादाचा लाभ रिसोड तालुक्यातील हजारो भाविक घेत असतात. यावर्षी महाप्रसादाचे आयोजन संस्थानाच्या वतीने करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. या महाप्रसादाचे आयोजन चाफेश्वर संस्थानाचे अध्यक्ष, पदाधिकारी व सदस्यांनी केले होते. यासाठी शिस्तबद्ध नियोजन करण्यात आले होते. यासाठी भक्तांनी मेहनत घेतली. महाप्रसादाचा लाभ घेणाऱ्यामध्ये पुरुष युवकांसह महिला व लहान मुलांचाही समावेश होता. सदर महाप्रसाद वितरण करण्यासाठी संस्थानाच्या पदाधिकारी यांच्यासह भाविक भक्तांनीही आपली सेवा प्रदान करून महाप्रसादामध्ये सहभाग घेतला होता.